पूर्वी लोकांनी काहीतरी आता ही नवीन ह्या झाली योजना झाली तेव्हा.
तर नमस्कार, जय शिवराय. तुमचं सगळ्यांचं स्वागत असं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आज असं नारळी पौर्णिमा. सर्वप्रथम माझ्याकडनं तुमका सगळ्यांका नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर मंडळी, आज ना पुण्येचो दिवस असता आमच्या कोकणात, रक्षाबंधनच्या आदल्याचो दिवस, उद्या रक्षाबंधन. तर रक्षाबंधनच्या आदल्या दिवशी ना आमच्या देवळाकडे ना पोवता असता, तर पोवता सगळ्या गावकऱ्यांमध्ये वाटला जाता आणि गळ्यात घातला जाता. आणि आज आमच्या वाडावडिलांका ना उपारही दाखवचो असता. तर आज आम्ही ना गव्हाण्याची वाडी उपार करतलो. तर आईन तांदूळ भिजत घातले ना, चला मग मी तुमका दाखयतय आणि बघूया आज दिवसभरात खडेकडे स्वारी निघान जाता ती. तर मंडळी, कोकणातली ना ही एक अशी आगळी वेगळी ना परंपरा अनुभवूया आज आपण. तर ना वाडी एक दाखवण्यासाठी आई लागलेले कसे गव्हाणे करूया. तर हे राशनच्या तांदळाचे तांदळापासून आम्ही गव्हाणे करतलो. सकाळीच गरम पाण्यात आईन ठेवला ना भिजत हे ना. आज परीक आणि सुट्टी असं नारळी पौर्णिमेची. तर मी आणि परी आता रुद्राकडे चाललो. घरात बसून तरी काय करूची, उतला रुद्राकडे जाऊया. रुद्र कोण असा ह्याची ओळख मी तुमका थोड्या वेळात करून देईनच. आणि इथला थोडा वेळ पण असा, कारण की पोहता जो असा तो भाऊ देवळाकडसून घेऊन येतलो, तोपर्यंत आम्ही असंच फेरफटको मारूक जातो. सो रुद्र आम्ही त्यांच्याकडे जाय होतो, तर रुद्र आमका वाटेरच गावलो. रुद्र खडे आता
माशा घ्या थोडी होती जर.
आणि ना इसर तर माशाक जाता. तर चला मग आपण पण जाऊया त्याच्यासोबत, बघूया मासे धरता.
आणि शाळेक सुट्टी आज.
होय काय?
हो.
तर रुद्राच्या शाळेक सुट्टी. हा रुद्राच्या आमच्या गजाली भारी असतात.
बय बो.
हे धरतलं रे ह्याच्यातले दिसतात.
तो होत्या काय कमी नाही होत सर मासे, तू माहित तरी हा माशा सर कमी नाही होत. माशांचं सर वाव खूप असतात.
काय हाडलं धरू चाळण
या बो. होय होय.
बारकी बारकी फातका होत.
हो, ते का फाटतात होय.
ए काय काढलं दाके मासे धरू
या या का आम्ही याच्यातून धरून
माणसे खडे आता.
खडे ना ह्याच्याच कडे इल्लेलं
हलता का
हो हा.
बाबू. ह्या काय तयार करून घेऊन इला
हो, नाही रे बाबू.
डोंग असता बुतूर डोंगसून नाही आता माशा खडसल्या गावतले.
ढोंग ढोंगसून काय नाही. चढ बघ चल.
आता अर्ध पाऊस गेलो.
अडे
चढे
चला
नाही तर नाही तर थी
आता तडत बघू तर लागतलं, अडे तर नाही होत.
थोडे असत पण हे बारीक आहे का असत.
हो ते मोठे ते दिसायचे नाही ते बाहेर जाऊन ते सुके हे बघूया वाप वापले तर जाऊन बघू.
हम्म जमलंच नाही मग. चढ नाही चढ नाही असायचे, हिशेरच असतले. हे
वापले ना
आपल्याने ते सुके आपल्याने तुका खंय गावतले.
सुक्या नाही ह्या वापलेत म्हणतो.
चड गावतले पण ते
काय असं
हे बघ बाबो या सगळा हलता ना ते मासा मासो सगळा हलता.
गावतले कसे? अरे पण गावाक नको.
नाही गावाचे रे तसे मासे.
तिसरं त्या
चल तर पिशयेतच ठेव.
इल्लेलो माशाक पण मासे काय गावाक नाही, आता पाऊस पण कमी झालो आणि ओहोळ पण कसे मोठे सुटले, त्याच्यामुळे नाही मासे गावाक. नाही रे, तरी काय मी चाललो आता घराक. रुद्राक रुद्राक टाटा बाय बाय करून आम्ही अडे आपड्या माझ्या आईकडे जातो. बघूया तिनं तयारी केल्यान काय ती वाडयेची वगैरे करता गे रेती.
हो.
तुझ्याचकडे इल्लेला अशीच.
असा मग आमच्या गावच्या देवाचो कार्यक्रम असा, त्यापासून आमच्या देवाक पूर्वी लोकांनी काहीतरी आता ही नवीन ह्या झाली योजना झाली तेव्हा राखी बांधतात भावाक बहीण. आमची पहिली दोरो हाडतात, दोरो विणयतात, दोऱ्याचा सूत काडतात आणि दोऱ्याचा सूत करून राखी करून देवाक वायतात पहिला.
होय काय? आणि आज वाडी उपार दिवचो असताना.
हो, आज देवाक वाडा वाडा वाडी उपास पहिला त्या पाच पाच धागे करतात, ते विणतात आणि त्याला हळद पिंजर लावतात.
हम्म हम्म.
हसा हसा.
होय काय?
हो.
ताजूतलं तुझ्याकडे जायचं, तुका माहिती असताना ना, तुझ्याकडे इल्लेला.
व्हिडिओ टाक.
वाडी दाखव होय मग आता.
हो, मग देवाकडे दाखव खोई आता आमचो दिवस महत्वाचो, कोळ्यांचो सण.
हो.
आज कोळ्यांचो सण नारळी पौर्णिमा त्यांचो.
हो, नारळी पौर्णिमा.
तसंच आमचो आपलो आमच्या गावात खेडेगावात आमचो देवाचो सण आज.
हम्म हम्म.
मी बोलत पेप केलो.
रेती बरी हाडलं हो.
अरे
ए आता परत खडे.
ए कडे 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 कडे.
हा.
ए
ए आवाज
काय सांगल्यानी बाई, काय सांगल्यानी बाई, मी सांग माका पहिला.
तर आता हडे इले मी ओंक्यांकडे.
काय सांगल्यानी? यो खावचे नाही, हाडटा बाटले घेता, मारता आणि टाकता.
माका म्हणता चल बाप. टाकता होय होय होय.
ए बाकी काय नाही, ह्यो त्याचा धंदो.
होय.
काय हो, काय करताय?
फोटो काढताय का?
हम्म घराकडे जावं तर तुमका पण जायचे.
तुझे तुझे रील बघतोय.
रील बघताय. ओ पोता हाडलाय, पोता
ना ते आता जातोय पोहताना.
जाताय का? हाडल्यानंतर दाखवाया हा, पोता दाखवया मगे.
हा हा.
तुका बरं नको पाचशे येतलो.
हे बघा, अय खडे फिरता खडे. तर तुम्ही भावना दीदीचे पप्पा गावले वाटते, तर त्यांच्याकडे पण जाऊन इलो आणि आता जातो घराक. वाडीची तयारी करूची असा, तर चला मग तुमका दाखवते.
चाफे दोन घेऊन ये.
चापी आणि
आणि जास्वंदीची फुला असली तर हा.
आणि
आणि घोटलात हिरवो काढून घेऊन ये.
तर घोटला असून काढू आणखी भाताचा काय उतलं.
आणि भाताचा भाताचो काढ मगो भाटल्याचो.
हम्म हां ठीक आहे.
हा, त्या घरा घरा गावतली बरी धो.
हम्म.
पाऊस नाही तर उद्या प ह्या बा ह्या एक होता पण खुर्ची घे बघूया.
तर घोटलासून माका दोन चाफ्याची फुला गावली, मस्त सुवासिक असत भारी. आता जाऊन आईक दितय फुला, काय खडे जास्वंदीची गावाक नाही, दोनच गावली, फुला नाही गावाक.
अरे दोनच गावली भाभी होती मग.
हम्म. होय.
त्या कुठल्या लक्ष कशाला?
मगो.
मगो कशावर?
मगो काय ह्याच्यावर.
आता त्या ह्याच्यावर कसला काय नाही. हवामान सांगत त्या.
तुला नारळ सोडतले ना.
होय, गव्हाचं पीठ मिक्सराक लावून घेतलाय, केळीचा दंडारो आणि या भिडा ठेवलाय आणि गव्हण हा. मंडळी, वाडीसाठीचे घावणे आत्ताच मी काढून रेडी केलेले असतात. आता वाट बघतो पोहता कधी भाऊ घेऊन येतात ते आणि आज वाडी कधी दाखवतात ती.
बारीक बारीक पावते. एक गेटार ठेवूक होई, एक खजूर.
एक चुलीक, एक तुळशीक आणि आणि खका.
एक एक आजो खातलो. आद्यान नाही खाल्यान का माका खावंक होई.
हम्म. तर आम्ही सर वाडीवर ठेवतो. आजा आशीर्वाद दे परी. <laughs> भाऊ देवळाकडसून पोहता घेऊन इलो.
आजो काय दिलो हा.
आसा. ओके.
डबल हँडल येतं काय या अनिल हँडल मागा.
काय नाही.
तर चला मग मंडळी, उद्या भेटा एका नवीन दिवसाच्या सुरुवातीक एक नवीन व्हिडिओ घेऊन. व्हिडिओ आवडल्यास कमेंट नक्की करा आणि असेच नव नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या. भेटाया उद्या एका नव्या दिवसाच्या सुरुवातीक एक नवीन व्हिडिओ घेऊन.